भारताच्या टॉप टेन import प्रोडक्टबद्दल बोलायचं झालं तर त्यात एक ट्विस्ट आहे. असे बरेच प्रोडक्ट आहेत जे भारतात import केले जातात, त्याच्यावर प्रोसेस केली जाते आणि मग export केले जातात. For example, minerals, petroleum products. मिनरलमध्ये भारत पहिल्या क्रमांकाचा इम्पोर्टर आहे, जो प्रोसेस करून तो प्रोडक्ट export केला जातो आणि त्यात देखील तो पहिल्या क्रमांकावर आहे. पुढील नऊ प्रोडक्टची आपण लिस्ट बघूया. दुसऱ्या क्रमांकावर आहेत इलेक्ट्रिकल मशिनरी अँड पार्ट्स. तिसऱ्या क्रमांकावर आहेत प्रिशियस पर्ल्स अँड स्टोन्स. चौथ्या क्रमांकावर आहे मशिनरी मेकॅनिकल अप्लायन्सेस पार्ट्स. पाचव्या क्रमांकावर आहे ऑर्गॅनिक केमिकल्स. सहाव्या क्रमांकावर आहे प्लास्टिक अँड आर्टिकल्स. सातव्या क्रमांकावर आहे आयर्न अँड स्टील. आठव्या क्रमांकावर आहे animal or vegetable fats and oils, waxes, etcetera. नवव्या क्रमांकावर आहे ऑप्टिकल, फोटोग्राफिक, सिनेमॅटोग्राफिक किंवा medical or surgical instrument and parts and accessories. दहाव्या क्रमांकावर आहे कॉपर अँड आर्टिकल्स.